नमस्कार, पी एस आर न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. उदगीर तालुक्याच्या प्रशासकीय केंद्रातच जर अस्वच्छतेचे साम्राज्य असेल तर सामान्य नागरिकांनी अपेक्षा तरी कोणाकडून ठेवायच्या? कोट्यावधीच्या निधीतून उभारलेल्या भव्य महसूल भवनात आज घाणीचे चित्र दिसत आहे. भिंतीवर पान तंबाखूच्या पिचकाऱ्या, कुंड्यातील सुकलेली झाडे आणि किळस आणणारी स्वच्छतागृहे. तहसील कार्यालयच रोगराईचे केंद्र बनते की काय, असा गंभीर प्रश्न आज उदगीरच्या नागरिकांमध्ये उपस्थित होतो.
उदगीर तहसील कार्यालयात घाणीचे साम्राज्य. उदगीर येथील तहसील कार्यालय निजाम काळात बांधले गेले होते. ते कार्यालय अपुरे पडत असल्यामुळे उदगीरचे आमदार तथा माजी मंत्री संजयभाऊ बनसोडे यांनी कोट्यावधीचा विकास निधी आणून तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय इतकेच नव्हे तर तालुक्यातील सर्व कार्यालय एकाच इमारतीमध्ये व्हावेत अशा उदात्त भावनेने आणि जनतेची सोय व्हावी म्हणून महसूल भवनही उभे केले आहे. तीन मजली टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या असल्या तरी या इमारतीच्या स्वच्छतेचा प्रश्न मात्र वेशीला टांगला गेलाय. तहसील कार्यालयातील कित्येक भिंतींचे कोपरे पानाच्या पिचकारी आणि तंबाखूच्या खाऊन थुंकलेल्या कचऱ्यामुळे अत्यंत गलिच्छ दिसत आहेत. शोभेसाठी लावलेल्या झाडांच्या कुंड्यांमध्ये थुंकून त्या ठिकाणी लावलेली शोभेची झाडे आणि फुलांची झाडे ही देखील आता सुकली आहेत. स्वच्छतागृहातील अस्वच्छता तर किळस आणणारी आहे. सार्वजनिक मुतारीमधील अस्वच्छता आणि सांडपाणी जाण्याच्या पाईप तुंबलेला असल्यामुळे रोगराई पसरवण्याचे केंद्रस्थान बनत चालले आहे. तालुका दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयात जर अशा पद्धतीची दुरावस्था असेल तर इतर शासकीय कार्यालयाने काय आदर्श घ्यावा असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. किमान नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून तरी स्वच्छतागृह आणि इतर परिसर स्वच्छ ठेवल्यास बरं होईल अशा अशा पद्धतीची अपेक्षा अनेक स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली.